नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्यामध्ये आपण बघणार आहोत कृषी केंद्र सेवा केंद्र उघडण्यासाठी आपल्याला परवाना काढण्यासाठी कोणत्या कागदपत्र लागणार आहे, त्यासाठी पात्रता काय, तसेच कृषी सेवा केंद्र कसं उघडायचे, त्याची कृषी केंद्र उघडल्यास नफा किती मिळतो, या सर्व बाबींबद्दल आजच्या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला माहीत आहे की आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यांना सेवा करण्यासाठी अनेक प्रकारचे कृषी केंद्रसुद्धा आपल्या भारतात किंवा आपल्या आपण बघितले असणार आहेत. आता कृषी केंद्र उघडणे हा सुद्धा एक प्रमुख व्यवसाय झाला आहे, जो की शिक शिकले शिकलेले शेतकरी जे आहे आता कृषी केंद्र उघडण्याकडे भर देत आहे. कृषी सेवा केंद्राद्वारे आपण खतं, बियाणे तसेच व विविध प्रकारचे फवारा, औषध हे सुद्धा आपण विकू शकतो, जेणेकरून आपल्याला अधिकचा नफा मिळू शकतो.
तसेच आपला भारत जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांची
संख्या जास्त असल्यामुळे तसेच शेती असल्यामुळे कृषी केंद्रांना डिमांडसुद्धा वाढत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपण आपल्या घरपोच किंवा सेवा देऊन आपणसुद्धा कन्सल्टिंग करून अशा विविध प्रकारे आपण काम करून कृषी सेवा केंद्रात आपण चांगला नफा हा कमवू शकतो. तर आता होऊयात कृषी सेवा केंद्राचा परवाना घेण्यासाठी लागणारी पात्रता म्हणजे आपण एखाद्या कृषी पदवीधर असणे गरजेचे आहे किंवा आपण कृषी पदविका केलेली गरजेची आहे, जो म्हणजे दोन वर्षाचा डिप्लोमा किंवा आपण बी एस सी ॲग्रीची डिग्री किंवा बी टेक ॲग्रीची डिग्री केलेली असणे गरजेचे आहे. त्यानंतरच आपल्याला आता परवाना देण्यात येणार आहे. आधी बिना बी एस सी ॲग्री किंवा कृषी किंवा कृषी कृषी शिक्षणाचे सुद्धा आपल्याला परवाना हा मिळत होता, पण ते आता सरकारने बंद केले असून आता कृषी शिक्षण घेणे जरुरीचे झाले आहे. आता बघूयात कृषी सेवा केंद्र उघडून आपल्याला साधारणपणे किती नफा हा मिळू शकतो. तर आपण जर बघितले तर आपल्याला बियाणेवर वीस ते तीस टक्के, कीटकनाशक जर चांगल्या कंपनीचे असले तर पाच ते सहा टक्के एवढे, तसेच स्थानिक कीटकनाशक विकल्यावर आपल्याला पंधरा ते पंचवीस टक्के व खत रासायनिक खतांच्या विक्री आपल्याला दोन ते पाच टक्के एवढा नफा हा साधारणतः मिळत असतो. तसेच जर आपण बघितलं तर कृषी सेवा केंद्राची जागा असणे, जागा कशी निवडावी त्यासाठी आपण तुमच्या शे कृषी सेवा केंद्रासाठी ठिकाण निवडण्यासाठी आपल्याला एखाद्या गावात कृषी सेवा केंद्र नसल्यास तिथे आपण चांगले हे निवडू शकतो, जसे केल्याने आपल्याला अधिक शेतकऱ्यांचे संबंध येऊन आपला आपला बिझनेस हा किंवा व्यवसाय हा चांगला होऊ शकतो. आता बघूया आता बघूया परवाना घेण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत. त्यासाठी पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, शैक्षणिक पात्रताचे प्रमाणपत्र, नंतर बँक खाते, वीज bill, ration card, form number चार, ग्रामपंचायतीकडून आकृषित आकृषित भाव वापराचा दाखला, टी सी, ज्या गावात कृषी केंद्र असणार आहे त्या गावाचा नमुना, ऑनलाईन अर्ज, एंटरप्राईज प्रमाणपत्र व कृषी सेवा केंद्राने जर भाड्याने जागा घेतलेली असेल तर त्याच्या रकमेचा बॉन्ड किंवा जागेसाठी करारनामा देणे आवश्यक आहे. तसेच जर परवाना जर आपण बघितला तर आपल्याला कृषी सेवा केंद्रासाठी परवाना मिळण्यासाठी आपल्याला शुल्क हे भरावं लागत असते. परवाना हा बदलते वेगवेगळ्या विविध प्रकारच्या लाय परवान्यांवर आपल्याला शुल्क हे बदलत असते, जसे की बियाणांसाठी हजार रुपये, रासायनिक कीटकनाशकांसाठी साडेसात हजार रुपये आणि रासायनिक खतांसाठी साडेचारशे रुपये एवढा परवाना हा फी ही लागत असते.
आता बघूया कृषी सेवा केंद्राचा आपल्याला अर्ज प्रक्रिया कशी आहे. कृषी सेवा केंद्रासाठी आपण परवान्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येऊ येऊ शकतो आणि जे आता सो सोपे झाले आहे, ज्यामध्ये आपण मा मा आपले सरकार dot Maha online dot G O dot इनच्या ह्या महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर आपण जाऊन नवीन वापरकर्ता प्रोफाईल तयार करण्यासाठी आपल्याला नवीन नोंदणीवर क्लिक करायचे आहे. एकदा आपण नवीन नोंदणी केल्यावर आपला मोबाईल नंबर, वापरकर्ता नाव, युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. नंतर सरकारच्या नवीन पेज आपण तुम्ही आपली भाषासुद्धा बदलू शकतो. नंतर पोर्टलद्वारे आपण प्रदान केलेल्या सर्व सेवा आता ऑनलाईन आपण घेऊ शकतो. तेथून आपल्याला उपविभाग पर्यायामध्ये निवडून कृषी परवाना सेवा असा हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आवश्यक तपशील, आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे आणि सबमिट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला विविध प्रकारचे परवाने किंवा आपल्याला हे आहेत, जसे की कीटकनाशके उत्पादन विक्री परवाना, मृद व पाणी नमुने परीक्षण, बियाणे नमुना चर्चा, कीटकनाशके नमुने परीक्षण अशा विविध प्रकारचे आपल्याला खत उत्पादक नोंदणी, खडा कीटकनाशक निर्माता नोंदणी असे वेगवेगळे परवाने आपल्याला भेटतात, जे की आपण यामध्ये घेऊ शकतो. आता आपण कोणतीही परवानगी ऑनलाईन मिळवू शकता, परंतु आता आपल्याला विशिष्ट परमिट निवडावे लागेल. कृषी सेवा केंद्रांतर्गत खत विक्री परवानगी आता आपल्यासाठी उपलब्ध आहे. त्यामुळे खत विक्रीचे परमिट मिळण्यासाठी आपल्याला फर्टिलायझर सेलर परमिट रजिस्ट्रेशन पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला महापरमिट पोर्टल आता आपल्यासाठी खुले झाले आहे, जिथे तुम्हाला पर्याय उपलब्ध आहेत. तुम्हाला फर्टिलायझर डीलर लायसन्स पर्यायावर क्लिक करावे लागेल, कारण तुम्हाला राज्यस्तरीय परमिट निवडणे आव आवश्यक आहे. त्यानंतर नवीन परवाना पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे. आता तुमच्यासाठी माहिती भरण्यासाठी एक नवीन पेज उघडेल. सुरुवातीला तुम्हाला तुमचे राज्य निवडावे लागेल, त्यानंतर जिल्हा, परवानाधारक पर्यायामध्ये नवीन वापरकर्ता. पुढे जर तुम्हाला घाऊक परवाना मिळत असेल तर घाऊक निवडा किंवा नसेल मिळत तर किरकोळ विक्रेता परवाना असा सुद्धा असणार तर ते सुद्धा आपण निवडू शकतो. नंतर पुढे वरील प्रमाणे परवान्यांसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला आपले नाव, जन्मतारीख, वय, शिक्षण, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि नोकरीचे शीर्षक यासारखी वैयक्तिक माहिती भरायची आहे. नंतर आपल्याला आपला पत्ता, संपर्क माहिती देखील द्यायची आहे. नंतर तुम्हाला फर्म माहिती, खताचा प्रकार आणि ग्रेड, विक्री पत्त्याचे तपशील, जबाबदार व्यक्तीचे तपशील, स्टोरेज पत्त्याचे तपशील प्रदान करणे हे आवश्यक आहे. यानंतर पेमेंट करणे सुद्धा आवश्यक आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला अर्ज हा सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे आपला अर्ज हा अधिक नोंद आपली नोंद होणार आहे. नंतर आपल्याला काही दिवसांनी आपल्याला परवाना हा मिळू शकतो. तसेच आपण आपण सर महाराष्ट्र कृषी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागात जाऊनसुद्धा अर्ज करू शकतो, जे सुद्धा आपल्याला सोयीचे पडू शकतो. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जर आपल्याला एखादा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहा, आम्ही त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.